आज या ठिकाणी शिवसेना कल्याण शहराच्या वतीनं जो काय हा मेळावा आयोजित केलेला आहे आपण सर्वांनी संबंधित उपस्थिती देखील पाहिली असेल खूप मोठ्या संख्येने सगळेच शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक हे उपस्थित आहेत आणि खास करून या निमित्ताने मी सन्माननीय बंड्या साळवी साळवीसाहेब सन्मान्य साहेब आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष सर्व पदाधिकारी सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करेन की त्यांनी इथं खूप चांगल्या प्रकारे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा मेळावा इथं आयोजित केलेला आहे साहेब मतदारांसमोर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाता आता मतदारांसमोर जाताना तर गेली दहा वर्ष खासदारांनी खासदारकी भोगली तीन वर्ष मंत्रिपद भोगलं परंतु कुठल्याही प्रकारचं काम ते व्हायला पाहिजे मग ते रेल्वेचं असेल नॅशनल हायवेचं असेल आरोग्याविषयी असेल एज्युकेशन विषय असेल कुठल्याही प्रकारचं ठोस काम किंवा आपण बोलतो एम्प्लॉयमेंट विषय असेल असं कुठल्याही प्रकारचं ठोस काम या खासदारांनी केलेलं नाही आणि म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीला जाताना जेही या लोकसभेतील महत्त्वाचे प्रश्न असतील एज्युकेशन विषय असतील आरोग्याविषयी असतील रोजगाराविषयी असतील सगळ्याच विषयाचे पाण्याचा प्रश्न असतील या सगळ्या विषयांची खरं म्हटलं तर या लोकसभेच्या डेव्हलपमेंटची एक ब्लू प्रिंट आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बनवलेली आहे आणि ती पहिल्या सभेतच ती ब्लू प्रिंट घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि प्रत्येक ब्लू प्रिंट जर समजा इथं रुग्ण आता भिवंडीचं आय जी एमचं रुग्णालय असेल तर ते उपजिल्हा आहे तर तिथं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं जसं कल्याणमध्ये रेल्वेचा विषय असेल किंवा इतर गार्डनचे एज्युकेशन आज तुम्ही पाहत असाल सगळीकडे मेडिकल कॉलेज वगैरे कुठेही नाही हे सगळे जे विषय आहेत तर याच्यासाठी हे विषय मांडून त्याच्यावर पर्यायदेखील आम्ही ते दाखवणार आहे आणि आम्ही ते कशा प्रकारे करणार तो विषय तो प्रश्न कशा प्रकारे सोडवणार हे सगळं सविस्तरपणे त्या ब्लू मध्ये असेल अशा प्रकारची फ्युचरची या लोकसभेची एक डेव्हलपमेंटची ब्लूप्रिंट आपल्यासमोर आणली आहे तुम्ही म्हणता की दहा वर्षात कुठलेही काम झालेली नाहीत मात्र कपिल पाटील यांनी दावा केला चौतीस हजार कोटी रुपयांची कामं बघा आता चौतीस हजार यांनी दाखवा ना तुम्ही सगळे कल्याण पश्चिम मध्ये आहात तर मला कल्याण पश्चिम मधली कामं सांगा ना पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो एका सरपंचाने जरी काम केलं ना तरी कपिल पाटील सांगतो मीच केलं नगरसेवकने करू दे जिल्हा परिषद मेंबरने करू दे असं नाही तुम्ही उद्याही कपिल पाटलांनी प्रश्न विचारा का तुम्हाला खासदार की कळली काय खासदारचे अधिकार समजले काय मी नेहमीच सांगतो का कारण खासदारच्या अखत्यारीत जी कामं येतात जसं रेल्वेचा मुरबाडला दोन हजार चौदाला गाजर दिला होता आज दहा वर्ष झाली तीन वर्ष केंद्रीय मंत्रिपद बोगलं दहा वर्ष सतत सत्तेतले खासदार आहेत तरीसुद्धा काम करू शकले नाही एक तरी नॅशनल हायवेचं काम दाखवा या भिवंडी लोकसभा क्षेत्रात एक तरी असा प्रोजेक्ट दाखवा की जो त्यांनी आणला इथून रोजगार निर्माण केला असा एकतरी प्रोजेक्ट दाखवा खासदाराची कामं काय असतात आता उद्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून एखादा रस्ता झाला एखाद्या नगरसेवकाच्या फंडातून झाला तुम्ही सांगा तोही मी केला तर असं होत नसत दहा वर्षात उद्या कपिल पाटलांनी तुम्ही एक आवाज प्रश्न विचारा की तुमचा फंड तुम्ही कुठं खर्च केला हे दाखवा त्यांचा फंड इतर तर आणला नाही पण त्यांचा फंड त्यांनी कुठं खर्च केला ते त्यांनी दाखवा आनी। <laughs> आनी कपिल पाटील असं म्हणतात की ज्यांना कामं दिसत नाहीत त्यांच्यासाठी ऑडिओ तयार केलाय आणि मी तुम्हाला हे सांगतो चॅलेंजमध्ये सांगतो मी सत्य परिस्थिती मानणारा माणूस आहे कपिल पाटीलचा ऑडिओ तुम्ही मी सोबत बघूया त्यांनाही बोलवा आणि मला कामं दाखवा मग मी तुम्हाला सांगेन हे काम एक आमदाराचं आहे हे काम एक नगरसेवकाचं आहे एक जिल्हा परिषद मेंबरचं काय का खासदाराचं आहे हे दाखवेन ना त्यांच्याच तेंच भिवंडीच्या आमदाराने महेश चौघरी जेव्हा आमच्या पुढारीच्या पहिल्या जे डिबेट होते ते सांगितलं की कपिल पाटलांनी पस्तीस हजार करोडची कामं केली तर मी त्यांना विचारलं मग याचा अर्थ आमदार साहेब तुम्ही एकही काम नाही केलं अरे एमएमआरची कामं सुद्धा कपिल पाटील घेतो तर मग ते उचकळत पडले एक लक्षात ठेवा असं बोलायला काय उद्या मी खासदार होणार आहे मी असंच बोलेन पण असं नाही ॲज अ खासदार माझी काय जबाबदारी आहे माझे काय अधिकार आहेत माझ्या अत्यंत कुठली कामं येतात ती किती कामं केली किती बिल एक सांगा ना दहा वर्षात एक तरी बिल पास केला एक तरी बिल पास केला दहा वर्षात एकदा तरी पट्टूचा मान सन्मान मिळाला तुम्ही एवढे हुशार आहात तुमचा म्हणणं प्रशासनावर एवढा वर्चस्व आहे एवढा माहिती आहे मग का दहा वर्षात एकदा सुद्धा तुम्हाला हे नाही मिळाला किताब मिळाला नाही एक लक्षात ठेवा सर्वच बाबतीत हे अपयशी खासदार आहेत फक्त दुसऱ्यांनी केलेल्या कामाचा श्रेय घ्यायचं बाकी काही नाही साहेब शेवटचा प्रश्न आहे रुपेश जे माझे आमदार आहेत ते दिसत नाहीत आपल्या काय कारण आहे नाही कदाचित कालची शूटिंग तुम्ही बघितली नसेल आम्ही रथावर सर्व मंडळी सोबत होतो रुपेश साहेब सुद्धा होते साहेब सुद्धा होते आम्ही सगळे जण होतात आज भिव मी जस्ट ऍक्च्युली आमचा भिवंडी ग्रामीणचा मेळावा होता भिवंडी ग्रामीण विधानसभेचा ते तिकडेच होते मी फक्त भाषण करून मी इकडे आलो असं झालं